आचार्यांनी असं म्हटलं आहे, आद्य शंकराचार्यांनी, की कुठल्याही संतांजवळ जेव्हा आपण जातो तेव्हा हा संतांचा जो सत्संग आहे हा केवळ त्यांच्या जवळ असणारा सत्संग हा सुद्धा तुम्हाला मोक्षाला कारणीभूत असू शकतो. नुसता सत्संग सुद्धा. म्हणजे आपल्याला काय वाटतं बरेच वेळा की एखादी व्यक्ती हयात असली की त्याच्या भोवती एक ऑरा असतो, चालता बोलता. म्हणून काही लोक असं म्हणतात, तुकारामांचा दाखला देतात, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. तीर्थाला गेलं तर काय, तिथे मूर्ती आहे आणि नदी आहे, त्याचं पाणी आहे. पण त्या ठिकाणी का जावं, तिथे जे संत सज्जन असतात त्यांचं दर्शन, त्यांचा सत्संग जो आहे तो महत्वाचा आहे. म्हणून तो जो महत्वाचा आहे त्याच्याकरता तीर्थाचं महत्व आहे.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.